चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, रामरक्षा स्तोत्र आपण आपल्या नित्य दैनंदिन जीवनामध्ये का वाचायला हवं, त्याचं महत्त्व काय आहे, त्याचबरोबर रामरक्षा स्तोत्र जे आहे, जे अत्यंत प्रभावी स्तोत्र आहे, ते वाचन केल्याने आपल्या आयुष्यामध्ये काय बदल घडू शकतात किंवा आपण कधी कधी या स्तोत्राचं कोणत्या वेळेस पठण करू शकतो. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रामरक्षा स्तोत्र हे आपण कशा प्रकारे सिद्ध करू शकतो. कसं आहे की आपण रामरक्षा स्तोत्र असेल किंवा कुठलं मंत्र यंत्र असेल किंवा नामजप जे करतो आहे, नामस्मरण ज्या मंत्राचं करतो आहे, ते सिद्ध होणं खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठीच आपण रामरक्षा स्तोत्र पण कशा प्रकारे सिद्ध करू शकतो याबद्दलचा आजचा महत्त्वपूर्ण व्हिडिओ असणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, सर्वप्रथम रामरक्षाची कथा काय आहे ते आपण सुरुवातीला जाणून घेऊयात. तर मंडळींनो, रामरक्षेची कथा अशी सांगितली जाते की एकदा माता पार्वतीने शंकरास विचारले, जसे विष्णू सहस्रनामावली आहे तसेच रामाचे एखादे स्तोत्र नाही का? तेव्हा भगवान शंकरांनी माता पार्वतीस या रामरक्षा स्तोत्रविषयी सांगितले. पण मुळात रामरक्षेची निर्मिती कशी झाली त्याला एक कथा आहे. ती अशी की आद्य कवी वाल्मिकींनी रामायणाची निर्मिती केली. शंभर कोटी श्लोक असलेले हे रामायण सर्वांनाच मिळवावेसे असे वाटू लागले. तेव्हा देव, मानव आणि दानव भगवान शंकरांकडे ते प्राप्त करण्यासाठी गेले. ते कोणाला मिळावे यासाठी त्याच्यामध्ये खूप वाद झाले. शेवटी शंकरांनी रामायणाची सर्वांमध्ये समान वाटणी करण्याचे ठरवले. शंभर ही समसंख्या असल्याने कितीही वाटणी केली तरी एक श्लोक राहिलाच. हा अनुष्टुप छंदातील असल्याने एका श्लोकात बत्तीस अक्षरे होते. त्याचीही वाटणी केली. शेवटी दोन अक्षरे शंकरांनी स्वतःकडे ठेवली. ते म्हणाले, ही दोन अक्षरे मी माझ्याकडेच ठेवतो, असे सांगून त्यांनी सर्वांना जाण्यास सांगितले व ध्यानासाठी बसले. पण देव, दानव, मानव यांचे पण मन काही भरेना. शंकरांनी ती अक्षरे स्वतःजवळ ठेवून घेतली. याचाच अर्थ त्यात काहीतरी महत्त्वाचे असणार, म्हणून सर्वजण वाट पाहू लागले. काही काळाने कंटाळून एकामागे एक सगळे जाऊ लागले. एक ऋषी मात्र शेवटपर्यंत थांबले. त्यांना काहीतरी अजून मिळावे याची प्रचंड इच्छा होती. त्यांनी बराच वेळ वाट पाहिल्यानंतर त्यांना डुलका लागला आणि नेमके त्याच वेळी शंकर ध्यानातून बाहेर आले. त्यांनी त्या ऋषींकडे बघितले. त्यांना त्यांचे कौतुक वाटले. मग त्यांनी एक आशीर्वाद म्हणून त्या ऋषींच्या स्वप्नात जाऊन रामरक्षा सांगितली.
काही काळाने ऋषींना जाग आली आणि जे स्वप्नात सांगितले आहे त्यावरून त्यांनी सुरेख अशा रामरक्षेची निर्मिती केली. त्या ऋषींचे नाव होते बुधकौशिक ऋषी. याचे वर्णन रामरक्षेच्या पंधराव्या श्लोकात केलेले आहे. आदिष्टवान्यथा स्वप्ने रामरक्षामिमां हरम तथा लिखितवान प्रातः प्रबुद्धो बुधकौशिकम. शतकोटीचे बीज वाचे उच्चारी. शतकोटीचे बीज म्हणजे राम ही ती दोन अक्षरे होती. श्री रामरक्षा स्तोत्राचे आता महत्त्व काय आहे ते आपण थोडक्यात जाणून घेऊयात. तर मंडळींनो, परमपूज्य गुरुदेवांनी मार्गदर्शन करताना सांगितले की श्री रामरक्षा या शब्दाचा अर्थ रक्षण करता राम असा आहे. प्रभू रामचंद्रांना मर्यादा पुरुषोत्तम असे म्हणतात. प्रभू रामचंद्राचे चरित्र अवलोकन केल्यास आपल्या असे लक्षात येईल की प्रभू रामचंद्रांनी राजा, पिता, बंधू, पती या सर्व नात्यांनी मर्यादा सांभाळून एक फार मोठा आदर्श घालून दिला आहे. बुधकौशिक ऋषींच्या स्वप्नात जाऊन प्रत्यक्ष प्रभू रामचंद्रांनीच रामरक्षा हे स्तोत्र सांगितले आहे. त्यामुळे रामरक्षा स्तोत्रातील प्रत्येक अक्षर हे मंत्रमय व तारक असे आहे. आता रामरक्षा स्तोत्र हे आपण म्हणण्याच्या अगोदर किंवा पठण करण्या अगोदर हात पाय धुवून शुचिर्भूत होऊन रामरक्षा म्हणण्यास हरकत नाही. कुमार वयातील म्हणजेच लहान मुलं असेल, किशोर वयातील मुलं असतील, तरुण वयातील मुलं असेल तर त्या मुलांनी तर रामरक्षा नित्य आणि अवश्य म्हणावी. त्यामुळे वाणीवर पण योग्य संस्कार होतात व नित्य रामरक्षा पठणाने शक्ती उत्पन्न होते व ती आपले सदा सर्वकाळ रक्षण करते. आबालवृद्धांनी पण नित्य रामरक्षा म्हणावी, त्याच्यापासून निश्चित फायदा हो आहेच. रामरक्षेचे अनुपालन करण्याची पण पद्धत आहे. कोणत्याही महिन्याच्या शुद्ध प्रतिपदेपासून सुरुवात करून शुद्ध नवमीपर्यंत हे अनुष्ठान करतात. प्रतिपदेला एकदा, द्वितीयेला दोनदा याप्रमाणे चढत्या क्रमाने वाचून नवमीच्या दिवशी नऊ वेळा रामरक्षेचा पाठ म्हणावा. अनुष्ठान म्हटले की त्याच्यामध्ये नियमांचं पालन करणं हे झालंच पाहिजे. याचा अनुभव आल्याशिवाय राहत नाही. रामरक्षा हे स्तोत्र अत्यंत प्रभावी असे स्तोत्र आहे. त्याचबरोबर आता आपण जाणून घेऊयात की रामरक्षा हे स्तोत्र सिद्ध कसं करावं. तर मंडळींनो, रोज एकशे एकवीस वेळेस एकाच वेळेस एका ठराविक ठिकाणी बसून म्हटल्याने रामरक्षा हे सिद्ध होते. किंवा गुढीपाडवा ते रामनवमी या काळात दररोज तेरा वेळा किंवा अश्विन प्रतिपदा ते नवमी म्हणजे शारदीय नवरात्रात दररोज तेरा वेळा पठण केल्याने रामरक्षा सिद्ध होते. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की रामरक्षा स्तोत्र हे कशा प्रकारे आपण सिद्ध करू शकतो. आता त्यानंतर रामरक्षा स्तोत्र याचं थोडक्यात आपण अतिशय जास्त महत्त्व आणि आपण ते कधी कुठल्या वेळेस म्हणू शकतो त्याबद्दल जाणून घेऊयात. तर मंडळींनो, रोजच्या जीवनातील कुठल्याही प्रहरी रामरक्षा म्हटली तरी प्रचंड प्रमाणात ऊर्जा तयार होते.
जी स्पंदने रामरक्षेतून जागृत होतात ती दाखविण्यासाठी कुठलाही चष्मा किंवा भिंग उपलब्ध नाही, परंतु स्वानुभव हा एकचमेव साधनेतून त्याची प्रचिती येते. स्वानुभव म्हणजे स्वतःच्या अनुभवातून. आपण आता कधी कधी रामरक्षा म्हणू शकतो ते जाणून घेऊयात. तर मंडळींनो, घरात एकटे आहात, रामरक्षा म्हणा. कुणी आजारी आहे त्याच्या बाजूला बसून रामरक्षा म्हणा. प्रवासात आहात, रामरक्षा म्हणा. रस्त्यावरून एकटे जात आहात, रामरक्षा म्हणा. पहिल्यांदाच प्रेझेंटेशन देणार आहात, रामरक्षा म्हणा. नवीन देशात अनोळखी लोकांच्यात आहात, रामरक्षा म्हणा. आत्तसज्ज धनुषा विसस्पृशा वक्षया शुगनशिंगो संगिनो रक्षणाय मम रामलक्ष्मणा व्यग्रत पथी सदैव गच्छताम. हा श्लोक म्हणताना अंगावर उभा राहणारा काटा अनुभवण्यासारखा असतो. कुठल्याही संकटात असाल, फारच निगेटिव्ह वाटतंय, आपण आपल्या आवडत्या व्यक्तीशी भांडण झाले, खूप वाईट वाटतंय, रडायला येतंय, एकटं वाटतंय, रामरक्षा म्हणा. कुठल्याही प्रकारचं डिप्रेशन तुम्हाला कधीच येणार नाही. आत्महत्येचे विचार मनाला शिवणार देखील नाहीत. आस्तिक असाल, नास्तिक असाल तरीही रामरक्षा म्हणा. देवावर नसेल विश्वास तर रामरक्षेवर तर नक्कीच ठेवा. मोबाईलवर ऐकत असाल तरीही तोंडाने म्हणा. चार चौघात असाल तरीही मध्यमेतून म्हणा, म्हणजेच हळू आवाजात म्हणा. त्याचबरोबर रामरक्षा हा असा एक रामबाण उपाय आहे जो तुमचे बारा कधीच वाजू देणार नाही. पटत नसेल तर आजपासून अनुभव घ्यायला सुरुवात करा. तर तुम्हाला आजच्या माहितीवरून व्हिडिओमधल्या कळालं असेल की रामरक्षा किती प्रभावी स्तोत्र आहे आणि आपण कधी कधी पठण करू शकतो, कुठल्या म्हणजे म्हणतात ना आपत्कालीन स्थितीमध्ये कधी कधी आपण पठण करू शकतो. त्याचबरोबर रामरक्षा स्तोत्र हे कशा प्रकारे आपल्याला सिद्ध करता येईल त्याबद्दल पण तुम्हाला मी थोडक्यात माहिती दिलेली आहे. नक्कीच ही माहिती आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.